कन्या गौकरी कथेचा विकार, चांडाळ तो खरा तया नावे. गुण अवगुण हे दोन्ही प्रमाण, अतिशी कारण नाही देवा. आशाबद्ध नये करू ते करीती, तुका म्हणे जाती नरकामध्ये. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज आशाबद्ध मनुष्याची स्थिती वर्णन करताना अभंगात म्हणतात की जो कन्येचा, गायीचा किंवा हरिकथेसारखा पवित्र वस्तूचा व्यापार करतो तो खरा चांडाळ आहे. त्याच्या कृतीमुळे तो अशोभनीय ठरतो. जो गुणी आहे तो देवाला प्रिय असतो आणि जो अवगुणी असतो तो देवाला अप्रिय असतो. येथे जातीला महत्त्व नाही. गुण किंवा अवगुण हे व्यक्तीच्या वर्तनाचे मोजमाप असतात. तुकाराम महाराज म्हणतात की लोक आपल्या वासनेने आणि अपेक्षेने नियंत्रित होऊन जे काही चुकीचे असते ते करतात. अशा लोकांचा शेवट नरकात होतो. अभंगाची शिकवण. या अभंगातून तुकाराम महाराजांनी माणसांना सदाचार, पवित्रता आणि नीतिमत्तेचे पालन करण्याचा सल्ला दिला आहे. रामकृष्ण हरी.